आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील मित्र परिवार पिंपरणे कोळवाडे आयोजित जोर्वे गटातील ज्येष्ठ नेते तथा जनसेवा पॅनलचे अध्यक्ष बंडू नाना देशमुख व युवा कार्यकर्ते दुर्गेश देशमुख यांनी भव्य PKPL चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले. या स्पर्धेत तब्बल 12 क्रिकेट संघांनी सहभाग घेतला. सुजय पर्व व आमदार चषक या शीर्षकाखाली 17 मार्च ते 21 मार्च या कालावधीत भव्य tennis ball over arm cricket league स्पर्धा यशस्वीरित्या पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन संगमनेर तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ पाटील यांचे शुभ हस्ते तर बक्षीस वितरण माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी पिंपरणे गावचे ग्रामदैवत लक्ष्मी मातेचे दर्शन घेतले. या प्रसंगी भव्य अश्वरथातून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत युवक ज्येष्ठ मोठ्या संख्येने सहभागी झाले. पंचायत समितीचे माजी सभापती अंकुशराव कांगणे, पंचायत समितीचे माजी सदस्य गुलाबराव सांगळे, भाजप तालुका अध्यक्ष वैभवराव लांडगे, संतोष रोम, मालुंजे गावचे सरपंच संदीप घोगे, निमोन गावचे सरपंच संदीप देशमुख, खांबेगावचे सरपंच रवींद्र दातीर, जोर्वे गावचे सरपंच गोकुळ दिघे, जाखुरीचे सरपंच नितीन पानसरे, शिवसेना नेते गुलाबराजे भोसले, राजनदादा शिंदे, मंजबापू साळवे, ॲडव्होकेट पोपटराव वाणी, महादू गोंदे, सुरेश काळे, केशव दवंगे यासह जोर्वे गटातील महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महासत्ता न्यूजसाठी नवनाथ वावरे, संगमनेर. या क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांक विजेत्या संघाला 70,000 रुपये, द्वितीय क्रमांक विजेत्या संघाला 41,000 रुपये, तृतीय क्रमांक 31,000 रुपये तर चतुर्थ क्रमांक 21,000 रुपये असे भरघोस बक्षिसे वितरण करण्यात आले. प्रत्येकी विजेत्या संघ मालकास व लकी प्रेक्षकांना स्पोर्ट्स सायकल बक्षीस देण्यात आले. यावेळी बंडू नाना देशमुख यांनी सर्व आयोजकांचे व उपस्थित प्रेक्षकांचे, खेळाडूंचे आभार मानले आहे.
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले. आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले.
क्रिकेट टुर्नामेंटला उपस्थित असलेले या पंचकृषीमधून तसेच संगमनेर तालुक्यामधून आलेले विविध गावाचे सर्व प्रतिष्ठित मान्यवर, आलेले सर्व सन्माननीय ग्रामस्थ, सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, खरं तर आज या कार्यक्रमाचं आयोजन या पिंपरणे गावातील युवकांनी अति मेहनतीने आणि गेल्या अनेक दिवसाच्या अथक प्रयत्नातून आज या क्रिकेट टुर्नामेंटचा समारोप या ठिकाणी पार पडत आहे. बंडू नानांचं काम आणि त्यांच्या माध्यमातून गावाला असलेले योगदान हे अनेक वर्षाचं राहिलेलं आहे आणि विखे पाटील परिवाराबरोबर असलेलं त्यांचं ऋणानुबंध हे कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत राहिलंय आणि यापुढे देखील गावाच्या विकासासाठी आम्ही सर्वजण एकत्रित राहून गावासाठी पाहिजे तेवढं सहकार्य आवर्जून करू, अशी खात्री मी बंडू नाना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. जे सगळे खेळाडू आलेले आहेत त्यांना देखील मी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झाले, तसेच सर्व खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाले. इथे कुठल्याही प्रकारची चॅटिंग अथवा काही खेळामध्ये कुठला गैरप्रकार झाला नाही आणि एवढ्या उन्हामध्ये खेळाडू खेळलाय, त्यासाठी आम्ही दिवसभर या ठिकाणी थांबून होतो. कुठलाही गैरप्रसंग झाला नाही. आमच्या लक्ष्मीमाईची कृपा आहे, त्यामुळे सर्व आनंदी आनंदात झालं. आणि ज्यांना वाटत होतं का या ठिकाणी स्पर्धा होणार नाही, अरे पण सगळ्यांचेच आभार. आणि विखे पाटील कुटुंबाने जे काही बक्षीस दिलं त्याबद्दल आमच्या जनसेवा पॅनलच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.